मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलला लाईक कमी पडते, जरा लाईक करत जावा आणि कमेंट, आणि जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन दिसते ती पण दाबत जावा. तर आज कोणकोणती बैल काल जेवढे शक्य होतील तेवढ्या अंधारात भेटली तेवढे मी दाखवली कोणकोणती सेमीसाठी पात्र ठरलेत. तर आज जे कालचे राहिलेले ते आज आपण दाखवणार आहोत की कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेत. आंबेदरेकरांचा थैमान पण सेमीसाठी पात्र ठरलाय.
हा,
कसा पळाला आज बैल?
आज चांगला चांगल्या रीतीने एक नंबर मध्ये पळाला बैल. एकोणसत्तराव्या गटात सहा नंबर तास आणि आता सेमीला आठव्या सेमीत सात नंबर तासावर पळणार आहे.
हम्म आपल्या बैलासोबत कोणता पायरा होता?
आज भूषण ड्रायव्हर वाई यांचा राजा म्हणून बैल पळणार आहे.
हम्म शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
मार्डीकरांचा टायगर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कसा पळाला?
एक नंबर.
हा, आज कशी पळाली हो गाडी?
गाडी चांगली पळाली.
पायरा कोणाबरोबर होता आज?
वजीर.
वजीर ना? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मांजरवाडीकरांचा वजीर पण सेमीसाठी पात्र ठरला. आज कसा पळाला वजीर?
चांगला पळाला, चांगला पळाला.
हम्म चांगला पळाला ना? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. जामकरांचा बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज पायरा कोणाबरोबर होता त्याचा?
राजा.
राजा. हा कोरेगावकरांचा राजा का?
नाही पलीकडे.
हा कोणता आहे?
हा पण घरचाच आहे.
ह्याचा ह्यो पण राहिला ना सेमीला,
नाही नाही,
मग त्याला संघ कशाला आणलाय?
काल आणलेलीच होती, काल इथंच होतो.
होय होय, म्हणजे का राहिला काही?
हो,
तो पण दाखवा कोण होता जोडील त्याच्यात.
ठीक आहे, तिकडे.
चिलेवाडीकरांचा डायमंड पण सेमीसाठी पात्र ठरलाय. अं, कसा पळाला बैल?
बैल चांगला आहे, चांगलाच आहे.
चांगला पळाला ना? पायरा कोणाबरोबर होता हो त्याचा?
का विरावड्यातला मल्हार आहे.
होय, तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, काय वासराचं नाव काय?
स्वस्तिक.
स्वस्तिक. स्वस्तिक कसा पळाला?
पाय चांगला गट काढला.
पायरा कोणासंग होता हो त्याचा?
डस्टर मुंबईचा.
वासरू तुमचं नाव करते बरं का जाईल तिथं, आहे ना?
नाही, पळतोय चांगला.
अं, तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
हा.
वाकरी फलटणकरांचा शंकरपाळ्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. त्याच्यासोबत हे पाहिलं हनुमंत मदने यांचं वासरू सुंदर पाहायला, ते सेमीसाठी पात्र ठरलंय. वासराचं नाव बंदूक आहे. दादा, कुठल्या गावचा बैल आहे हो? कळंबीचा. नाव काय त्याचं?
राजा.
बैल देख ना, वळू टाईप आहे का हो? सेमीसाठी पात्र ठरलाय. कशी गाडी पळाली?
चांगली गाडी पडली.
होय, पायरा कोणासोबत होता?
जाम करायचा.
जामकरांचा का? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. घाटमाता एक्सप्रेस सिंगम पण सेमीसाठी पात्र ठरलाय.
कॅप्टन
आणि हा आहे निमसोडकराचा कॅप्टन पण सेमीसाठी पात्र ठर.
सरकाराचा कॅप्टन.
कसा पळाला कॅप्टन?
कॅप्टन चांगला पळाला, चांगला पळाला.
हा चांगला पळाला ना? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
उपाळेकरांचा शंकर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. शंकर कसा पळाला आज?
चांगला पळाला.
कोणा संग पायरा होता? पिस्टन. कुठल्या गावचा पिस्टन आहे?
बरड.
बरडकरांचा पिस्टन हा त्याच्यासोबत पळाला ना पिस्टन. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. भाकरवाडीकरांचा रुबाब पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आणि त्याच्यासोबत ही वासरू पाहायला का? ह्याचं काय नाव आहे? शंभू पण पाहायला त्याच्यासोबत चांगला. कसं काय नियोजन केलेलं पायऱ्याचं? कशी पाहिली गाडी आयला आज? कसं पाहायला वासरू?
अजून सेमीला पळायची आज.
होय, पण गटाला कसं पाहायला? सेमीसाठी पात्र झालंय.
काल गटा पळाले एक नंबर वाजता.
चांगलं पाहायला ना? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. स्वराज आठशे पंचावन्न पण सेमीसाठी पात्र झालाय. सुंदर पाहायला वासरू. आज त्याचा कुणाबरोबर पायरा कुणाबरोबर होता?
आमच्या पाटीलवर.
कशी गाडी पाहायला?
गाडी जोरात पाहिली.
होय, आणि नियोजन कसं केलेलं पायऱ्याचं?
नियोजन रवी ड्रायव्हर केलेलं कुर्लीच्या.
हम्म किती मैदान आहे त्याचं?
मैदान आता तिसरंच मैदान आहे.
हा,
चल गट पास आहे ते सगळ्या मैदानात.
म्हणजे वासरू चांगलं पळतंय.
हा, वासरू काय विषयच नाही.
नाव करणार पुढं पुढं तुमचं.
खाट हा हातात गाडी धरायची खाली नाही.
होय, तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
बरोबर. हा चालेल.
भया कुठल्या गावचं वासरू?
कोरेगावचाच खोंड आहे.
कोरेगावचाच आहे. काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव ताज.
ताज आहे का?
हम्म.
कुणा संग ताज पळाला?
ताज आपल्याच घरच्या बैला संघ पळाला.
ह्याचं काय नाव?
ह्यो पाटील, कोरेगावचा एक शिंगी पाटील.
पाटील का? कोरेगावकरांचा एक शिंगी पाटील.
हम्म.
कशी गाडी पळाली?
चांगली गाडी पळाली.
हा
हा, पहिलंच मैदान आहे आपल्या इकडे वासराचं.
हा, हम्म शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
आपण कोणत्याच गावात घेतलं. हम्म. धन्यवाद.
करंजे कोरेगावकरांचा बादल पण सेमीसाठी पात्र ठरलाय. अं, कसा पळाला हो बैल?
छान पळी वासरू होतं, चांगली पळी गाडी.
हा हा, कोणाचं वासरू होतं यासोबत?
त्याचा पण पोलीस म्हणून वासरू आहे.
हा,
आपल्या गाव कुठलं होते? सचिन लावण यांचं वासरू.
होय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा ना, वासराचं नाव काय हो?
पोलीस.
आयला हे पोलीस नाव असं का ठेवलं?
पोरगा पोलीस आहे आपला.
होय, मग त्याला तुम्ही पोरासमोरच मानताय, म्हणजे प्रेम आहे तुमचं त्याच्यावर.
त्याच्यावर प्रेम आहे.
मग सेमीला पात्र ठरले, कशी गाडी पळाली?
गाडी शिमीला म्हणजे अशी चांगलीच पळाली.
हा
आता शिमीला इथं आहे आणि दोन तीन रेष झाले आहे त्याच्या.
हा हा
पोरगा माझा पोलीस आहे बघा.
हा बा, हे पोलीस त्याचा मालक, त्यांच्यामुळे ते एक भावच मानतात त्याला.
हा,
काय सांगचाल त्याचं?
सांग बाबा.
वैशिष्ट्य पळायचं काय सांगताल? आज अं, तुमचा गटाला राहिला होतो सेमीला, चांगली गाडी पळाली.
नाही, दोन्ही खांदी पळतो, त्या काही विषय येत नाही.
हम्म हम्म
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांच्या आमच्या घरातले आशीर्वाद असल्यामुळे सगळं व्यवस्थित झाले. पहिलेच वासरू होतं आमचं म्हणून, तर त्याचा वरुडच्या मैदानामध्ये पाय मोडला, तर आम्ही त्याला अं, सगळं व्यवस्थित करून कापलं.
हा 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 म्हणजे तुमचा नाद ह्यो जुन्या काळापासून.
पहिला जुन्या काळातला नाद आहे आणि विजय ड्रायव्हर शेवट नसतो
डावणीला दिलं नाही कुठं पुन्हा मा तर ते सांभाळायला दिलं वळून आपले काय म्हणतात त्याला, कळ कळपात कळपात देऊन टाकलं.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
त्याचा आशीर्वाद फक्त याला लागला.
त्याचा.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. अं, दादा, बैलाचं नाव काय?
निगडीचा रायबान.
निगडीचा रायबान का?
हा.
अं, कुणासोबत पायरा होता?
शेनवडीचा नंद्या शेजारी.
होय, कशी गाडी पळाली?
हा. गाडी पळायला चांगली.
हम्म आतापर्यंत किती झाली होती त्याची मैदान?
सात आठ फायनल आहेत की.
होय, कुठलं कुठलं आहे ते?
तांदळवाडी, नागठाणे, दहिवडी.
हम्म हम्म तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दर्जाईकरांचा पेंट्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. अं, कसा पाहायला पेंट्या?
चांगला पळाला.
पायरा कोणाबरोबर होता त्याचा?
बरं, ते आंधळीचा सुलतान.
होय, सुंदर गाडी पाहिली ना, सेमीला पात्र ठरलाय.
हा.
अं, तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.